इचलकरंजीच्या विकासात बिल्डर्स असोसिएशन व क्रेडाईचा मोलाचा वाटा आहे. शहराचे वेगळेपण आणि सुंदरता जोपासण्यासह हरित इचलकरंजी व रेन वॉटर हार्वेस्टिंगच्या कामात महापालिका आवश्यक ते सहकार्य करेल, अशी ग्वाही आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांनी दिली. जागतिक अभियंता दिनाचे औचित्य साधत बिल्डर्स असोसिएशन ऑफ इचलकरंजी, क्रेडाई इचलकरंजी आणि अल्ट्राटेक सिमेंट यांच्या संयुक्त विद्यमानं बांधकाम क्षेत्रात कार्यरत शासकीय व निमशासकीय गुणवंत अभियंता, इंजिनियर यांच्या गौरव सोहळ्यात आयुक्त पाटील बोलत होत्या. यावेळी अभियंता संदेश कुळवोमोडे, रामप्रसाद पाटील, डॉक्टर बाजीराव कांबळे, प्रशांत भोसले आणि अभियंता शाहीन बिजाली या अभियंत्यांचा शाल, श्रीफळ आणि गौरवचिन्ह देऊन आयुक्त पल्लवी पाटील यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. आयुक्त पल्लवी पाटील यांनी या उपक्रमाचे कौतुक करताना क्रेडाई, बिल्डर्स असोसिएशन व अल्ट्राटेक सिमेंट यांच्या वतीनं इचलकरंजी शहर ग्रीन सिटी करण्यासाठी शहरवासियांना घरफाळा व पाणीपट्टीत काही सवलत देता येईल का, या मागणीचा महापालिका प्रशासन सकारात्मक विचार करेल. क्रेडाई व बिल्डर्स असोसिएशन यांचे शहराच्या विकासात योगदान असून त्यांच्या प्रत्येक चांगल्या कामात महापालिका सहकार्य करेल, अशी ग्वाही दिली. प्रारंभी भारतरत्न डॉक्टर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या प्रतिमेचे पूजन इंजिनियर रमेश मर्दा आणि राजेंद्र खंडेराजुरी यांच्या हस्ते करण्यात आले. स्वागत बिल्डर्स असोसिएशन इचलकरंजीचे अध्यक्ष फयाज गैबान यांनी केले. प्रास्ताविकात अल्ट्राटेक सिमेंटचे डीलर नितीन धूत यांनी पुरस्कारप्राप्त मान्यवरांचा परिचय देताना बिल्डर्स असोसिएशन आणि क्रेडाई इचलकरंजीच्या कार्याचा विस्तृत आढावा घेतला. अल्ट्राटेक सिमेंटचे रिजनल टेक्निकल हेड शीतलराज सिनखेडे यांनी घर बांधणीसाठी उपयुक्त अल्ट्राटेक सिमेंटच्या विविध उत्पादनांची विस्तृत माहिती देत अल्ट्राटेक सिमेंटच्या वतीनं 1500 फुटापासून पुढे सर्वच घरांसाठी IGBS प्रमाणपत्र दिले जाईल. इचलकरंजी शहर ग्रीन आणि रेनवॉटर हार्वेस्टिंगने परिपूर्ण होण्याची संकल्पना पूर्णत्वास नेण्यास अल्ट्राटेक सिमेंट संपूर्ण सहकार्य करेल, असे सांगितले. क्रेडाई इचलकरंजीचे अध्यक्ष रणजित लायकर यांनी आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मयूर शहा यांनी केले. याप्रसंगी अल्ट्राटेक सिमेंटचे टेरिटरी सेल्स हेड अविनाश जेऊरकर, विभागीय तांत्रिक प्रबंधक सागर झाघानी, कोल्हापूर राजू पाटील, राजेंद्र शिंत्रे, शीतल काजवे, पुंडलिक जाधव, प्रितेश शहा तसेच क्रेडाई आणि बिल्डर्स असोसिएशनचे मेंबर्स 150पेक्षा अधिक उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.